परंतु आत्तापर्यंतचा इतिहास असा आहे की भक्तिशास्त्रामध्ये अथवा ज्ञानशास्त्रामध्ये जी भगवत कृपा ज्यांना कुणाला प्रत्ययाला आलेली असेल ती भगवत कृपा कर्तृत्वाला सोडून राहिलेली नाही. मला एक उदाहरण दाखवा आपण इतिहासातलं. आणि म्हणून काल आपल्याला हे आपण बोललो होतो मी की जर आपल्याला आत्ता कर्तृत्व दिसत नसेल तर त्या कृतीचा, त्या कृपेचा अनुबंध आपल्याला ज्याच्यावरती कृपा झालेली आहे त्याच्या पूर्वजन्मातल्या कर्तृत्वाशी लावावा लागेल, त्याच्याशिवाय होणार नाही. कर्तृत्व आहे आणि कृपा झाली नाही हे मी समजू शकतो, पण कृपा झाली आहे पण काहीही कर्तृत्व नसताना झालेली आहे असं मात्र आपल्याला कधीही सिद्ध करता येणार नाही. कर्तृत्व सिद्ध झालंय पण कृपा झाली नाही, हा ठीक आहे, आमच्या दृष्टीने सिद्ध झालंय, अजून भगवंताच्या दृष्टीने व्हायचंय, प्रतीक्षा करा, भगवान कृपा करतील, संत कृपा करतील. नाही, मला वाटतं बरंच कर्तृत्व मी गाजवलंय, आपल्या मनावर चालत नाही. मी स्पष्ट बोलतो आणि याहीपेक्षा स्पष्ट सांगतो, मला काय वाटतं याच्यावर परमार्थ कधीच चालत नाही. आणि याहीपेक्षा स्पष्ट बोलू, अहो मला काय वाटतं याच्यावर संसार तरी चालतो का एकदा बघा. आपण परमार्थाची गोष्ट नंतर बघू. संसार तरी चालतो का मला काय वाटतं याच्यावर? मी गंमत म्हणून उदाहरण सांगतो आपल्याला. तुम्ही घरी जाऊन एकदा म्हणून बघा, मला काय वाटतं, ती म्हणते तुमचं राहू द्या, आधी मी काय सांगते ते ऐका. कसं काय चालतं आपल्या मनावर घरामध्ये? आपला प्रपंच आपल्या मनावर चालत नाही. पुरुषतंत्र असूनही प्रपंच एकट्याच्या मनावर चालत नाही, तर वस्तुतंत्र असणारा परमार्थ आपल्या मनावर चालावा असं होणार नाही ना, असं होणार नाही. मला काय वाटतं, तू बोलूच नकोस. काय होतं, आपण जे बोलतो ते भले आपल्याला काय वाटतं हे जरी सांगत असलो तरी आपल्याला जे वाटतं ते सांगून झाल्यानंतर त्याला काहीतरी प्रामाण्य आहे की नाही याचाही विचार करावा लागतो. तर आपल्याला काय वाटतं याला मूल्य येत असतं. मी एवढा वेळ 2 तास प्रवचन केलं आणि मला असं वाटतं, मला तसं वाटतं, तुम्ही ऐकणार नाही. म्हणून काय करावं लागतं, 15 मिनटं बोलून झालं की मला सांगावं लागतं, तुका म्हणे. मग लोक म्हणतात हां मग ठीक आहे, ऐकण्याच्या योग्यतेचं आत्ता झालं ते.